Preview.
नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
येलूर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अभियानाचा शुभारंभ. महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण ही महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये पेन्शन योजना जाहीर केली. याची अंमलबजावणी करत असताना वाळवा तालुक्यातील येलूर येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक दादा यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलं. शिराळा विधानसभा भाजप निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक बाबा यांच्या हस्ते महिला भगिनींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष राजन भैया महाडिक यांनी या अभियानाचे संयोजन केलं होतं. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला भगिनींचे फॉर्म भरण्यात आले. प्रत्येक व्यक्तीला बहीण असतेच, मग ती सख्खी असो, चुलत असो, मावस असो अथवा मानलेली असो. या आपल्या लाडक्या बहिणीला प्रति महिना पंधराशे रुपये बँक खात्यावर जमा होणार आहेत. यावेळी राजकारण पूर्णपणे बाजूला ठेवून सामाजिक बांधिलकी जोपासून लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यात आली. यावेळी महिला भगिनी फॉर्म भरत असताना त्यांना येणाऱ्या शंकेचं निरसन करण्यात आलं. महिला भगिनींनी घाई गडबड न करता आपली कागदपत्रे जमा करून काळजीपूर्वक फॉर्म भरावा व लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन तंटामुक्ती समिती अध्यक्ष राजन महाडिक भैया यांनी केलं. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आज येलूरमध्ये आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना
मोफत लाभार्थी महिला नोंदणी अभियान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
या योजनेअंतर्गत महिलांचे फॉर्म भरून घेण्यासाठी आज या ठिकाणी एक मेळावा आयोजित केलेला आहे.
तर या ठिकाणी आवश्यक असणारी कागदपत्र महिलांना अगोदरच सांगितलेली आहेत आणि ही नोंदणी करत असताना थोडासा वेळ लागला आहे, म्हणजे एका महिलेला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे, पण नोंदणी होईपर्यंत हे असणारं अभियान चालू ठेवलं जाणार.
यामध्ये प्रामुख्यानं हा मेळावा आम्ही घ्यायचा उद्देश असा आहे की सर्वच महिलांना ही प्रोसिजर लक्षात येत नाही किंवा जो सामान्य महिला जो म्हणतो आपण, ज्या काही शिक्षण कमी असते किंवा ज्याच्या घरामध्ये फार नवीन तंत्रज्ञानाचा वापर होत नाही, अशा महिलांना या गोष्टी काही काही ठिकाणी लक्षात येत नाही.
त्यामुळं कोणत्याही प्रकारचा गोंधळ, कोणत्याही प्रकारची गडबड न करता आपलं असणारं नोंदणी कशा पद्धतीनं होईल याकडे लक्ष द्यायचं आणि शिस्तीचं पालन करून या असणाऱ्या अभियानाला सर्वच महिलांनी सहकार्य करायचं आहे.
असं सम लक्षात आल्यानंतर आमच्या आम्ही एकत्रितरित्या यामध्ये फॉर्म भरून घेणे, त्याचबरोबर फॉर्मचे या ठिकाणी त्यांच्या सर्व लागतात ते झेरॉक्स पेपर्स, ऑनलाईन नोंदणी, ऑफलाईन नोंदणी आणि त्यानंतर त्यांना एक छोटीशी प्रत जी आपण रजिस्ट्रेशन करतो त्याची प्रत सुद्धा देण्याची आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
आता त्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र जी आहेत ती या बोर्डवरती लावलेली आहेत.
यामध्ये शासनाच्या ज्या काही नॉर्म्स आहेत त्याच्या प्रती अधीन राहून या ठिकाणी अंगणवाडी सेविका सर्वच जे काही घटक आहे जो शासनाचा अभिप्राय आहे की त्यांच्या मार्फत ह्या सर्व योजना राबल्या पाहिजेत, त्या मंडळींना घेऊनच आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं येलूरमध्ये आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आता आयोजित केला आणि यामध्ये आमचा उद्देश आहे की जास्तीत जास्त महिलांना येलूरच्या या लाडकी बहीण योजनेचा लाभ यावा.
त्या पद्धतीनं कागदपत्र जमा होणे आणि शिस्तीनं नंबर प्रमाणे त्या ठिकाणी नोंदणी केली जाणार आहे आणि गावातील असणाऱ्या सर्व महिलांची नोंदणी होईपर्यंत हे असणारं अभियान चालू राहणार आहे. याची नोंद सर्व महिलांनी घ्यायची. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गोंधळ, गडबड अजिबात करू नका.